दोन्ही हात वर करून सांगतो, लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावं मनावर कोरलेली असतात. लिहिलेलं पुसता येतं, कोरलेलं नाही. जय महाराष्ट्र.
विलासरावांचे नाव पुसण्याची भाषा करणाऱ्यांना लातूरची सणसणीत चपराक. लोकनेत्याच्या अपमानाने महाराष्ट्र पेटला. लातूरच्या मातीशी ज्यांचे नाते रक्ताचे आहे आणि ज्यांनी आपल्या कर्तृत्वाने या जिल्ह्याचे नाव सातासमुद्रापार नेले, त्या लोकनेते विलासराव देशमुख यांच्याबद्दल भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी केलेले विधान म्हणजे विनाशकाले विपरीत बुद्धी असाच प्रकार म्हणावा लागेल. लातूरमधील गर्दी पाहून चव्हाणांचा राजकीय तोल इतका सुटला की त्यांनी थेट दिवंगत विलासरावांच्या आठवणी पुसून टाकण्याची दर्पोक्ती केली. लातूरमध्ये झालेली गर्दी पाहून विलासरावांच्या आठवणी पुसल्या जातील याबद्दल माझ्या मनात शंका नाही, हे त्यांचे शब्द केवळ एका नेत्याबद्दलचे विधान नसून ते लातूरच्या अस्मितेवर केलेले थेट आक्रमण ठरले आहे. सत्तेच्या उजेडात वावरताना समोरचा माणूस आणि त्याचे कार्य किती मोठे आहे याचे भान विसरलेल्या चव्हाणांना आता लातूरकरांच्या तीव्र संतापाचा सामना करावा लागत आहे. या विखारी टीकेला उत्तर देताना देशमुख पुत्रांनी जो संयम आणि शब्दांची धार दाखवली, त्याने विरोधकांच्या छावणीत धडकी भरली आहे. अभिनेते रितेश देशमुख यांनी अत्यंत मोजक्या पण काळजाला भिडणाऱ्या शब्दात चव्हाणांचा अहंकार ठेचून काढला. लोकांसाठी जगलेल्या माणसांची नावे मनावर कोरलेली असतात. लिहिलेले पुसता येते, पण कोरलेले कधीच पुसता येत नाही, अशा शब्दात त्यांनी चव्हाणांना आरसा दाखवला. ज्या माणसाने आपली हयात जनतेच्या सेवेसाठी खर्च केली, त्या माणसाचे नाव एखाद्या फळ्यावरच्या अक्षरासारखे पुसण्याची स्वप्ने पाहणे हा मूर्खपणाचा कळस असल्याची चपराकच जणू रितेश यांनी लगावली आहे. कागदावरचे आकडे आणि सभेतील भाडोत्री गर्दी पाहून इतिहास पुसला जात नसतो, हेच जणू त्यांनी ठणकावून सांगितले. दुसरीकडे आमदार अमित देशमुख यांनी भाजपच्या घसरलेल्या राजकीय पातळीवर जोरदार प्रहार केला. राजकारण कोणत्या थराला नेऊन ठेवले आहे याचे हे जिवंत उदाहरण असल्याचे सांगताना त्यांनी महाराष्ट्राच्या सुसंस्कृत परंपरेची आठवण करून दिली. दिवंगत नेत्यांबद्दल अशा प्रकारची खालच्या पातळीवरील वक्तव्य करणे ही महाराष्ट्राची संस्कृती कधीच नव्हती आणि नसेल. पण सत्तेच्या धुंदीत असलेल्या नेत्यांना आता महापुरुषांचे अपमान करण्यातच भूषण वाटू लागले आहे, अशा जळजळीत शब्दात त्यांनी निषेध नोंदवला.
तर आमदार धीरज देशमुख यांनी विलासरावांच्या आठवणींना उजाळा देत "साहेब, तुम्ही आमच्यातच आहात" अशी भावनिक साद घालत विरोधकांना हे दाखवून दिले की विलासराव हे नाव नसून तो एक विचार आहे, जो लातूरच्या घराघरात आजही जिवंत आहे. आज लातूरचा प्रत्येक सामान्य नागरिक या विधानामुळे संतप्त झाला आहे. लातूरला ओळख देणाऱ्या नेत्याचा असा अवमान म्हणजे जिल्ह्याच्या स्वाभिमानाला दिलेली थेट ललकारी आहे. राजकारण निवडणुकीपुरते ठीक असते, पण ज्या माणसाने या मातीत विकासाची गंगा आणली, त्याचे अस्तित्व पुसण्याची भाषा करणाऱ्यांना लातूरची जनता कधीही माफ करणार नाही. चव्हाणांच्या या विधानाने भाजपसाठी लातूरमध्ये नवे राजकीय संकट उभे केले असून जनतेच्या मनातील विलासरावांचे कोरलेले नाव पुसणे तर सोडाच, पण ते पुसण्याची भाषा करणेही आता भाजपला महागात पडणार असल्याचे चित्र स्पष्ट दिसत आहे. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे वारंवार वादग्रस्त विधान करत असतात. विलासराव देशमुख यांच्या विरोधात केलेल्या विधानावर आपलं काय मत आहे, हे नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि पाहत रहा lokvrutta.